कुंभार मामा कितीला एक? कुंभार बघा आमचा लागलाय हा कलर द्यायला.
नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर सकाळची वेळ आहे, तर सकाळचा मी जास्त व्हिडिओ केलेला नाही, छोटाच केला आहे. आणि चला आजची दिवसाची दिनचर्या तुमच्याबरोबर शेअर करायची आहे मला. तर आज आम्ही शेतामध्ये काय करतोय नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, नवीन कोण माझ्या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर चला शेतीतले आज व्हिडिओ काय आहेत नक्की तुम्हाला दाखवते, कारण की रोज आपण शेडवरतीच व्हिडिओ करतो. आज शेतातला व्हिडिओ आहे, तर शेतात आपण काय करणार आहोत नक्की कंटिन्यू करा.
कुंभार मामा कितीला एक? कुंभार बघा आमचा लागलाय हा कलर द्यायला. काय हा अ कुंभार, अहो कुंभार मामा.
मी नाही कुंभार गावात आहे.
<laughs> आणि मामा ते काय करायला लागले?
कशाला तेच मेंढ्या खाते ते.
एक रुपयाला एक आहे भैया.
पाणी सांडलं कुत्र्यानं वाघ्यानं. बस की कलर काम. अ कुंभार मामा उन्हाला ठेवा. हा
बाबा नाही.
खातोस का? खातोस का माझा हात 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 लय भूक लागली.
इकडे दगड नाही पप्पा, इकडे दगड नाही.
इकडे तिथं उतरलीस सर साईडला.
कसले कपडे केले त्याच बघ. इथं या दगडा उतकी
इकडे माग इकडे त्या मागकडे लावलं नाही नाही तसा झाला. शेवटला मी कुठं आलो?
जोरात खाली गेलं पाहिजे पाक. हम्म बस. तीर घालायचं नका इथं. दोन मोठी मोठी दोन घाला आणि बारकी एक घाल.
किती घालायचं?
चला ये इकडे, ती गाडी घेऊन या जावा गिरजात जा, ती घेऊन ये जा. आम्ही इकडे आलो. चला इकडे.
ते नको.
बस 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 भैया.
मध्ये लावायचं.
हम्म. जपतय का?
ते पडलं. अरे मी इकडे बघितलं, आईच्या गावात. अरे बघ इकडे बघितलं दिसलं.
घाल.
ट्रॅक्टरचा आवाज.
विरजा धर, मोडल ती.
ते धर नको तर खाली धर. हा धर. एक अरे तिथं धर नको धर. एक जोर एक आणि एक दोन. थांब की मोठं घाल जरा असं. माझ्या हातात. नाही नाही, एक माझ्या. नाही नाही, एक माझ्या. एक दे माझ्या. थांब थांब, मी घालतो ना मग.
थांब विरज, दुसरं आणलं की मग एक घालायला
तुझ्या. नाही नाही, एक दिक मी घालतो.
दे की यश.
ते तुझी तुझ्या असते मग. अरे ते तुझ्या. ए
सोड.
पडून घ्या.
नाही पडत. ते जरा कांदलाय पाहिजे.
अगं नको.
थांब, धर तसंच, धर जरा धर,
थांब ना जरा, हे असं आहे का नाही? अरे कशा, अरे थांब की जरा येड्या. कशाला ते खाली
त्याला घाल. गोड गोड ऊस खायला या. जरा आपल्याला ह्या रानाचा पाला सारायचा आहे, कारण की फड पेटवायचा आहे आपल्याला, त्यासाठी आलोय. आणि काम ठेवलंय बाजूला आणि ऊसच खायत बसलोय. तर ऊसाच्या फडात आलोय आपण, बघू शकता. तर म्हणलं चला एक एक ऊस खाऊया, नंतर कामाला लावूया.
लागले हे.
कारभारी बघ काय करते त्या. कारभाऱ्यांचं चाललंय पाला सारायचं. फिरीच्या इथं ही तार दिसते ना तिथून, कारण की फड पेटवला की ताराला लागल म्हणून. अरे इथं कांड्या येतात त्या घ्या, ते आणि त्याच्या पुढं पण आहेत.
तर मित्रांनो हे पायपा काढायचे चालले ते आपल्याला ऊसातल्या. तर ही बघू शकता पायपा काढलेल्या, अशा पायपा काढल्या त्या. मी माझ्या हातात पण पाईपच आहे. आणि कारभाऱ्यांचं चाललंय आपल्या तारावरनं गेले तिथला पाला एका साईडला सारायचा, कारण की जाळ जर झाला तर ताराला वर जर जाळू शकतो, परत काहीतरी अपघात घडू शकतो त्यासाठी. तर चला असं बघा कष्ट असतंय क शेतकऱ्याचं. तर आता आपल्याला फड पेटवायचं झालं तर जिथं कारभारी उभा आहे तर तिथनं इकडं पाला पूर्णपणे सारायचा. हा फड पेटल म्हणून इथून पण दोन तीन साऱ्या आतमध्ये घ्यायच्या आणि इकडून पण. तर आज आहे रविवार, त्यामुळे रविवारची मुलं भेटले ते आपल्याला कामाला. तर मुलासनी पण लय अभ्यास नको, काम असलं तरी चालतंय असं चाललंय बघा. तर घरात थांबायचं नाही, शेतात मम्मी आणि पप्पा निघालं की दोघांनी पण चला आम्ही पण येतोय. तर चला तर चला, शेतात भरपूर काम आहे. कारभार आहे आजच्याला होईल का काम, उरकल का? तर ही पाईप इथं सोडवले बघा, ह्याच्यावर पाला होता तो इकडं सारून घेतलेला आहे, कारण की फड पेटवताना हे पाला आहे आणि वरती ह्या तारा आहेत. तर फड पेटवला तर तार. आणि इथं आहे आमची विहीर, तर बघू शक. तर ही आमच्या विहिरीची लाईटचं बो काय म्हणतात मीटर आहे आणि ही विहीर आहे. तर ऊसाचं ऊसच पडलेला आहे याच्यात, बघू शकता. आणि अजून थोडा ऊस राहिला आहे आपला जायचा, तर त्या झाडापर्यंत आपला ऊस आहे. इथून अजून एक ख्याप होईल आपली ऊसाची. आणि कारभारी बघा एवढाच पाला काढलाय आणि बसलेत कसं निवांत. आणि पोरांचं चाललंय कांड्या भरायचं आणि माझं चाललंय पायपा काढायचं. तर आमचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो दूध चाललंय दुधाला काढायचं, धाराचा टाइम झालाय, धारा काढून नंतर घरी जायचं. आज पोटापुरतं काम झालेलं आहे. तर आता साडेपाच पावणे सहा वाजले ते. कसा वाटला व्हिडिओ? कष्ट करायला पण हिंमत लागते, ताकद लागते.
ये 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 ये. जावा की आता बसायचं टाइम झालाय, जावा की घरला आम्हासनी जाऊ द्या. हा, नुसतं फिरताय. भाज्या दोन.